कशा आहे त्या?
बरं बरं.
नाही अहो, 60 रुपये. 50 तर भरा, 2 डझन भरती. 50 रुपये नाही केलं. 2 डझन भरती.
आईला तर कुठं घेऊन जावं का नाही ह्याचा मला लय मोठा प्रश्न पडतोय. कुठं बसली बघितले जावा. शुभ सकाळ हर हर माझ्या समध्यांना, मी गणेश भानवसे स्वागत करतो तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सल्लाख जरा ही बटाटा येईल का?
येईन की उगवून, उगवूनच आले ती.
उगून आले ना, मग आता ह्याला कापायला लागेल, काय करायला लागेल?
हां, मधनं कापायचं आणि लावायचं.
मग दोन बटाटे येतील का नाही?
हां,
एक प्रयोग करूया, चला हे बटाटा लावूया आणि बघू आपण 15 दिवसामध्ये ह्याचा किती मोठा बटाटा तयार होतो मला बघायचं आहे. तिला मी कापतो आणि लावतो. मला जेवण कसं कुठं निघाला तुम्ही? कुठं निघालाय? रेडीकड. तर वडील निघाला माझं रेडीकड. ते चिगळीची भाजी घरात ठेवली हो का, हिला सुद्धा लागला हो कुशाल एकदम अशी खुलून उठली, हिला ना माती ना काय, एकदम गरमीच्या घरामध्ये तरी हो का, हो का मुळ्या फुटल्या तेव्हा हिला, हो का मुळ्या फुटल्या तेव्हा, ह्या बोलल्या हिला मुळ्या फुटल्या त्या. तरी आज मला ही पण भाजी लावून घेतो म्हणतो, इथं घेतो आज ही पण लावून. चला असू द्या. जेवायचं इथं जेवायला बघू वाटलं ना काय काय केलं आहे ते. इथं कालवण केलं या बटाट्याचं कालवण आहे. ही बघा भांडत असतो रे ही बघा, ही कोणाची कोणाची शर्ट आली ते काय माहीत नाही घरी, पण एक आहे दुसऱ्याची शर्ट, दुसऱ्याची करडं म्हणा, दुसऱ्याच्या गाया म्हणा किंवा दुसऱ्याचं कुत्रे मांजरं जी समधी आमच्या घरी येते आणि आमच्या इथं खायला खायला जाते, माहीत नाही कशामुळे बरं का. पण मी हे लय वेळा एक गोष्ट नोटीस केली, एवढी पण म्हणजे प्राणी असतं ना आमच्या घराच्या आसपास जेवढे जण राहते तेवढे जणांना समधी आहेत, तर आमच्या इथं चरायला येते म्हणजे खायला येते, त्यांना माहिती आहे फक्त ह्याच घरी जेवायला मिळतं आपल्याला जास्तीत जास्त. तरी बघा बघा माझ्या घरी गहू ही आम्ही कोंबड्याला लागतो बघा समधी खायला पळत आली डायरेक्ट ह्या घरी आली आपल्या. तर ह्या जेवण मला एक कळतं, माझ्या घरामध्ये भलेच माझ्या घरात पैसा नसू द्या, पण माझ्या घरामध्ये सुख शांती समाधानी आणि भरपूर असं प्रेम आहे. ती काय जणांच्या घरी नसतं या. तर लक्षाला जेवण करू, कसं पण असू द्या, पण आपलं जीवन आहे. मस्त भात, low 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 हो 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 हो. हां येतो, काय अडचण नाही.
मला घेऊन मग दादा हे सापण टाकलं, म्हशी बदलते. दादा लय मोठं काम करतात घरी असल्यावर.
मग जाऊ मग आपण दोघं. मला ही भाजी लावायची, मी आता ही भाजी लावणार आहे, नुसती टाकणार आहेत ना. आई भाजी टाकली तरी येईल नाही
येते कोंबड्या खाते त्यात.
कोंबडी खायला का? तर आता ही भाजी आहे का ना, ही भाजी मी आता लावायचा ना चाललाय माझा. ही भाजी समजी फुटलेली हिरवी गार आहे, एक महिना झाली या भाजीला. तर आता ही भाजीला मी टाकतो नुसतं, आणि बघा ही 2 दिवसामध्ये बघा ही किती हिरवीगार होती. तर इथे टाकतो मी हिला इकडं तिकडं तिकडे समधीकडेच काढलेली आहे काय तर. आता ही फक्त सांगतो मला, ही का बघायचं आपल्याला 3 ते 4 दिवसानंतर बघायच्या ह्याच्या मुळ्या कशा खोल जात त्या बघायच्या.
अशी
आपण ते लोकांना बघितले, लोकांना ते नाही बघितलं.
मग लोकांचं काय घेणं देणं आपल्याला? लोक कशाला बघते ते? आणि हे असं झाकल्यावर काय दिसतंय लोकांना, काय येते?
दादा हळद पिशवी आहे का एखादी?
अरे बाहेर कुठं समध्या पिशव्या येते या.
हळद पण आहे एखादी का ना? तुझं बरं दुखायला लागलं लोक. हां द्या.
त्यात मी घालून पाठीमागा.
हो, आता तेव्हा पंप 1 किलोमीटर राहिलाय आणि गाडीला त्याला पूर्णपणे संपलेलं आहे. आता मला इथनं गाडीत पण ढकलत ढकलत न्यायला लागणार आता काय पण करून, आणि मग तिथं जाऊन मला तेल टाकायला लागेल. तर चला आता नेऊ ढकलत का होईना पण न्यायला लागणार. आता कधीतरी थोडं जास्त तेल टाकत जा गाडीत ग.
टाकायचे का आता?
कवा फुल करायची टाकी.
आहे का आता? हा.
बोल ना खायची निघू आपण इथनं. चला चला आता मी ढकलत ढकलत निघालेलो. अवघड आहे सदला गाडी ढकलायची वेळ आली आज. जिंदगीत कधी गाडी ढकलली नाही पण आज ढकलायची वेळ आली. चला आता ढकलण्याशिवाय पर्याय नाही आपल्यापाशी काय. पंप राहिले अर्धा किलोमीटरवर समोरच. ढकलत पंप आणले,
माहिती.
पेट्रोल भरायला चालू आहे. कॅमेरा ब्लॉग बनवतो युट्यूबला मी. सल्लाग पेट्रोल भरायला चालू या, लांब ढकलत आली. सल्लाग 1 किलोमीटर गाडी ढकलली मी. मामा नोट नाही करायची राहून, नोट फाटकी जाऊ दे असू दे. तर आता इंदापूरमध्ये आलतो. इंदापूरमध्ये आल्यानंतर ना मला आपलं फॉलोअर्स भाव भेटले. तर अजून एक दोघं थांबली होती पण ते गेले लगेच ब्लॉग चालू केलं. तर भाऊ कुठला आहे तुम्ही?
इंदापूरचं इथलंच आहे.
इंदापूरचं. कसं काय ओळखलं
हो, तर तुमचे व्हिडिओ बघत असतो मी रोज, सगळे व्हिडिओ तुमचे.
भाऊ? आपलं ब्लॉग पूर्णपासून समजा पहिल्यापासून बघते तर बारा भारी वाटतंय बाबा, आपल्या भारी जण ओळखते या.
हा,
जाता येता समजी जण ओळखते तर लय भारी वाटतं या. तर भावाला फोन केला तर भाव यायला लागलाय, त्याला डबा देतो मग त्याला माघारी. भारी वाटलं भेटून.
एक नंबर, मस्त.
हा आईला तर कुठं घेऊन जावं का नाही ह्याचा मला लय मोठा प्रश्न पडतोय. कुठं बसली बघितली तेव्हा, कुठं बसली बघितली तेव्हा ते बाबा जुनी माणसं एकदम गावठाण असते ती, ही खरी गोष्ट आहे.
दाखवा.
सध्या काय बांगड्या भरती आहे, बांगड्या भरायला चालू आहे त्या.
कशा आहे त्या?
बरं बरं.
नाही अहो, 60 रुपये. 50 भरा, 2 डझन भरती. 50 रुपये नाही घे. 2 डझन भरती.
अचानक एकदम खतरनाकमध्ये पाऊस चालू झाला या, समजत नाही पावसानं काय लावलं ती. आणि जर रानातली वस्ती असेल का नाही, रानातल्या वस्तीवर राहायचं भारी बी तेवढंच आहे आणि मुश्किल पण तेवढंच आहे. कारण की रानात जायचं म्हणलं का नाही की चपला घालून जायचं, ती चपलाला परत नंतर त्या चपलाच्या सँडल तयार होतो, नंतर हातात घेऊन यायच्या, ती लय बेकार परिस्थिती आहे. त्यामुळं बाथरूमला जायचं म्हणलं का नाही आम्हाला तिकडे राहून जायला लागतं, ती लय एक बेकार कंडिशन आहे जाते लागते परिस्थितीला. पाऊस वाटत नाही लवकर उघडून म्हणून मला दादाला टेंभुर्णीला जायचं आहे, वडिलांना मला टेंभुर्णीला जायचं आहे काही कामानिमित्त. ओके मेन दादा आता निघालो टेंभुर्णीला. टेंभुर्णीला जायचं कारण असं आहे की आमच्या दादाचा आधार कार्डाचा प्रॉब्लेम झाला तर ती मला काढण्यासाठी मेन दादा निघालो. आज सकाळ तर नुसतं ट्रॅव्हलिंग करतोय. आईला घेऊन गेलो इंदापूरला, आलो घरी आलो. आता नंतर जेवण केलं, पाऊस उघडला आहे. आता नंतर टेंभुर्णीला चाललो, टेंभुर्णीला जायचं, नंतर माघारायचं, नंतर आधार कार्ड जायचं, असं काहीतरी आहे. चला तर आता मी टेंभुर्णी येतोय आणि बँकेतलं काम समजा झालं आहे, घरी आता निघालोय माघारी. बँकेतलं काम पण दादा झालं नाही, दादाच्या हाताला व्यासलीन लावायला लागतंय आमच्या. पुढे जाऊन सांगतो मला काय भानगड आहे ते. कोंबडी निघा तुला पळा सोडायचं तुला पण थांब. बाकी समजा कोंबड्या उडून गेले ना त्यामुळे हिला पण जायचं ना आता हिचा.
आय आली आता आणि मी निघालो गुर्र हाणत हाणत. आईनं मला म्हणले गुर्र हाण म्हणली, ह्याला हाण म्हणली, ही येत नाही लवकर. आणि ही म्हैस माझ्यावर निभार रागवत, ही जपलेलो आहे. असं आहे बघा. पावसाच्या टायमिंगला हे फुलाचं नाव सांगा कोणाकोणाला कमेंटमध्ये येते, मला बघू द्या. चला आता आलो मी माझ्या एडिटिंगच्या जाग्यावर, म्हणलं तर ओकेच्या वरच्या रानात. आणि आता मी आजचा दिवस असा काहीतरी केला, तुम्ही सगळ्यांना बघितला तर बघितलं तुम्ही आजचा दिवस असा काहीतरी होता. जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करून टाका लाईक आणि चॅनल करून टाका सबस्क्राईब. बघू उद्याचा दिवस कसा जातो ती. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. हर महादेव, जय हिंद, जय भारत.